तर रामराम मंडळी, आता वाजले पाच, संध्याकाळचे साडेपाच. मंडळी, इकडं आता मी शेताकडे आलतो बा. शेताकडे म्हणजे आलो तो पाच वाजता. आणि आज आपण जरा व्हिडिओची सुरुवात आहे ना जरा उशिरा करायलो, म्हणजे साडेपाच आता समजा. तर नेमकं आता काम करायला तुम्हाला सांगतो मी. तर मी गेलतो बा गावाला. गावाला कासाठी गेलतो ते तुम्हाला मग सांगतो मी, का नाही. आणि हे पा माझ्याजवळ पा हे भार आहे चारा समजा. तर हे चारा आणला बा शेळीसाठी बा. त्याच्यामुळेच मी गावाला गेलो होतो, कारण की मी गावाला तिकडून एक शेळी आणली. तर ते शेळी दिली आपल्या सासून पा मला. आपण विकत घेऊन आणली ना शेळी, आपल्या दिवाळीचं बोनस म्हणून दिली पाहिजे सासू शेळी मस्तपैकी. बारीकशी पण आपण पाळू दे, हा का नाही. मस्तपैकी म्हणजे कसं आहे, शेळीचा बिझनेस जरा भारी आहे का नाही, म्हणजे साठ बिझनेस म्हणून शेतीला. तर जमलं जर आपण काय करू, बरं शेळ्या घेऊ आपण तिथून पुढं, हा का नाही. तर आपल्याला एक समजा ही फ्री शेळी भेटलेली आहे सासूकडून, हा का नाही. तर हे चारा न्यायला पाहिजे यासाठीच शेळीलाच, है का नाही. तर मला बराच उशीर आलाच घरी आलं, म्हणजे मी अकरा साडे अकरा वाजता गेलो होतो बा आपल्या सासरवाडीला. आणि तिकडून आलं समजा बराच उशीर होता मला शेळी घेऊन. म्हणजे कसं ते शेळी संघ असल्यावर आहे ना गाडी काय जरा जोरात पळवतात ना बा, म्हणजे कसं आहे ते जमत नाही, वटती फिटती. पुन्हा कसं ते शेळी जात कशी जरा मुकाटे बसत नाही ना, का नाही. इकडं हाल तिकडं हाल, ते इकडं पाय हान तिकडं पाय हान, पुन्हा शिंग हान पुन्हा, हा का नाही. त्याच्यानं टाईमच होते, त्याच्यानं उशीर झाला मला. आणि आता घेऊन चालू पाहिजे चारा आहे का नाही. चला मग. तर गुड मॉर्निंग मंडळी, आत्ता वाजले पाच सकाळचे साडेदहा. मंडळी आता इकडे पुन्हा एकदा शेताकडे आलो पाहिजे. आणि आपला आज व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. काल संध्याकाळी आपण जरा उशिरा व्हिडिओची सुरुवात केली होती आणि आज इकडं मी आपल्या शेळीला आणली इकडं चरायला. आणि मेन म्हणजे खरं म्हणजे तुम्हाला सांगा, शेळी काय खाते ते पण मला माहीत नाही. आणि ते कसं आहे, आता मी तिला धरून चारायलो पण ते काय चर झाली बा, त्याच्यामुळे काय करायला म्हणलं पाला गेला असं कुठं कापून किपून आणून त्या पुढे टाकायला लागला तेव्हा ती खायली समजा. म्हणजे बरं तिला समजा असं वाटायला की तिला समजा म्हणजे चरायची का सवय नाही का नु, म्हणजे बांधून चारा टाकायची तिला सवय करून समजा खायची का नाही. आता तुम्हाला आपली शेळी दाखवतो बा, तिला जरासा चारा टाकायला पाहिजे तोडून जरासा. किंवा ही शेळी आपली बारीक आहे समजा, आणि इथं पुढं जराशे येलं टाकलेत, ते येलं कात्र म्हणून म्हणतात, ते नाव माहीत नाही येलाचं काय म्हणून. आणि ही शेळी बा ही आणली आपण इकडे चारायलाच, ही नवीन. आणि आहे तशी मी चारायला होती तिथं, पण का चर नाही काय नाही, त्यामुळे आपल्याला आता पाला गेला पाहा लागतं त्याच्यात इथं इतक्यात कुठंतरी. आणि ते काय काय खाते ते पण मला माहीत नाही अजून, का नाही.
ते पाहिजे शेळी. तर मंडळी आता आपल्या आज कापूस याचा पहा. आता काल एवढा पाऊस झाला बा रात्री, ते पाच काम नाही, त्याच्यामुळं आपल्याला आज का कापूस काय चालणार नाही. आपण जमलं तर उद्या किती कापूस येतो का नाही. म्हणजे कसं आहे, कापसाचा हात लावला ना ते कापूस काळा पडायला बा, म्हणजे कसं पाणीच राहिलं त्या कापसामध्ये. आणि आता आपण काय करू, खरं म्हणजे या शेळीला कुठेतरी बांधू आपण मस्तपैकी आणि चारा आणून मस्तपैकी टाकू आता पुढं का नाही. म्हणजे कसं आहे ते आपण असं चारा पाहिलं की ते चरण झाली शेळी काय त्याच्यानं. चला ऊन लय लागायला, गरमी व्हायली मरायची लय का नाही. चला तर मंडळी आता आपण इकडे शेळी चारायलो पहा. आणि त्याला आता तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. आपल्या जे छोटा डॉन आहे ते गेला पहा घराला पळून. आज घराला पळून गेला म्हणजे ते आलाच आहे शे- म्हणजे शेताला अर्ध्या वाटेत त्याला सोडतो मी आणि ते तिकडे गेला पळून. त्याच्यामुळे आता घरी फोन करून सांगलं बा, घरी जर आला तर त्या बांधून ठेवू म्हणून का नाही. आणि हे पण सांगितलं त्याला भाकरी देऊ नको मला आज दिवसभर का नाही छोटं डॉनला. तर खरं त्याचं पळून तर जात नाही, आज कसं का पळून गेला कोण छोटं डॉन का नाही. जाऊ तिकडे गेला गेला पळून. जर जमलं तर त्याला पुन्हा धरून आणू आपण का नाही. आणि जर आलं तर मग बरंच आहे समजा शेताला का नाही. पाहू मग जर आलं तर आलं, नाही आलं तर मग समजा घरी ठेवलं असेल बांधून त्यालाच का नाही. चला तर मंडळी आता पाहिजे ती शेळी ना आता चरण पहा. आणि आता मला तिची आता एक जुगाड करायला लागला पहा. आता समजा हे आता पाला आहे ना, आता हातात घेऊन असा चारा लागला येईल पाहिजे हे का. म्हणजे या मनानं हे जरा सवय नाही का इथं चरायची का नाही. त्याच्यानं असं पाला इथं चारा लागले हातात धरून. पण हे डबल काम आहे ना का नाही त्याच्यानं काय सांगता येईल नाही पुन्हा पुन्हा चरण पुन्हा खायनं पण पुन्हा असं आहे का नाही. काय करावं तुम्ही सांगा बरं आता काय. तर मंडळी पाहिजे तशी हे नमुनेत पाहिजे तशी हे आपल्याला इथे भेटले पाहिजे शेळ चारताना. पण हे नमुने अर्धे आपल्या घरचे ना आपल्या गावातले आहेत काही बाकीचे. आणि इकडं पाहिजे इथं या नाल्यामध्ये पाहिजे तशी हे खेकडे पाहिजेत पहा. हे हे सगळे शेकडे हे सगळीकडे शेळ चारायला आलेत. आणि इथं हे आपली शेळी आहे पहा.
काय आहे काय हॅलो एडिटिंग
इथे ही शेळी आता खायली मस्तपैकी. काय म्हणला
काय म्हणलं लागलो पण
दादी विसरले काय म्हणलं का पाहिजे. खेकडे पाच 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 चाल इकडे पुढे.
हाय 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 रे काय आहे
हे दोघं जण आमचा वैब्या आणि ते डवले आहे आणि हे एक दळवे
बघा आमचा एडिटर भाऊ आलेला आहे. डवले कोहा पण पाण्यात, डवले कोहा पण पाण्यात पोहत असतात म्हणून तो पाण्यात चालले.
काय लाई बापू.
आणि हे आमचा आपला आमचा म्हणता येत नाही, आपल्या गावातला म्हणता येईल गलांडे, गलांडे मंडळ. हे पाहिजे ही शेळी आपली तर खायली, पण ही आपली का सोडण झाली समजा माणसाला. आणि हे डवले आहे वाट हात घालवायला मला व्हिडिओ करता करताच
अरे खेबडी आम्ही चप्पल पडली. मग मी काय करू? काढले ना
टाक गुढी डोसक्यावर.
ये रही मेरी चप्पल.
चप्पल.
तर मंडळी पाहिजे अशी याने खेकडे सापडे पाहिलं का पाहिजे असं खेकडा पाहिजे बेच्या हातात.
आहेत का?
आता याची का भाजी करायची का रे मग कवा? बरं मग सांगा बरं भाजी करताना. तर मंडळी पाहिजे तशी थोड्या वेळानं इथं रेसिपी करणार याची खेकड्याची. ते रेसिपी करता काय करू आपण, याचा व्हिडिओ बनवू आपण खेकड्याची रेसिपी.
ए ए इकडे.
या बाई तशी के खेकडा सापडायला पांढरा खेकडा वाटे. कोणते खेकडे खाली खरं म्हणतं एवढे का नाही.
काका काय?
आणि मंडळी पाहिजे तशी आपली शेळी वड्डायली माझ्याकडे पाहून तिला का करावं काय समजून ना बा या शेळी तशी का नाही. पण आता या आपल्या शेळीला आता मी इकडं चालवलं पाहिजे इकडं तिकडे पण काय चरण गेली ते काय नाही, नुसती मागं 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 हिंडू लागली. इकडे पण मागं मागं हिंडायली, पण ते आता मी काय करायलो चारा आणायलो ते पुढे टाकायलो ते चारायलो तेव्हा समजा ती काय खायली समजा का नाही. तर आता मी म्हणा हे समजा दोन दिवस आपल्याला समजा खेपत का का नाही चरायला काय स्वतः मनानं काय खायनं काय नाही, नुसतं मागं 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 हिंडायची माणसाच्या का नाही. तर मग असंच जाता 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 आपण इथं चारा गिरा असेल तर कुठं पाहू का नाही, खालीच खाली पाहू आपण. तर मंडळी आता या शेळीला चारून आणलं पाहा मी आता. आणि आता दुपारचे दीड वाजे पहा. आणि मंडळी आता ही शेळी खरं म्हणलं तर चरच्या नावाच घेणं पाहा खरं म्हणलं तर लय परेशान करे शेळी. आता मीच चालून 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 दमलो होता. आता इथे आणून जरा बांधलं माझ्या शेळीला आपल्या शेतामध्ये मळ्याजवळ. आता ती बसली जराशी, आता मी पण बसलो. आता ती तर समजा जा आता ती समजा जगायली पण मला आली बा भूक आता हा का नाही. तर मी जवळपास जरासं हे बा हे हे जरा चिवडा आहे, चिवडा जरा शंकरपाळी इथं आणि चकल्याचा दोन. तर जरासं आपण काय करू आता याचा जरासा नाश्ता करू आपण. नाश्ता म्हणजे काय करता जरा खाऊ हा का नाही. भाकरी आणल्या मी आता भाकरी मग खाऊ आपण, तर हे खाऊ घेऊ हा का नाही. चिवडा शंकरपाळी आणि मग पुन्हा जर थांबून पुन्हा शेळीला आपण काहीतरी चारू काहीतरी हा का नाही. ते काय खाई नाही काय काय नाही बा हा का नाही. आता एवढा परिसर मी ते काय खाती काय नाही ते मला माहीत नाही हा का नाही तिच्यानं. आणि पुन्हा असं मुका सोडा होतं ती चरण पण पुन्हा नुसतं मागं मागं जाईल मी कुठं पण हा का नाही. कुणीकडे मग तोड खूप सुचते ती हा का नाही. झाडामध्ये किंवा गवतामध्ये काहीच खाई नव्हती त्याच्यानं. आता ती बसती तर तुम्हाला दाखवतो मी हा का नाही. ते मंडळी पाहिजे तशी ही बसती पाहिजे तशी पाहिजे इथं. आणि तशी पाहिजे चारा इथं टाकला दिलं, चारा खायनं काहीच नाही पाहिजे तशी हा का नाही. आणि इथं आपल्या बांधाला बांधलं तर माहिलं गवतामध्ये ते गवत खायनं काय नाही नुसते बोंबलायली बा इथं. हे जे पर्स आहे का या पर्साजवळ मी बांधलं होतं इथं मस्तपैकी गवत आहे, गवत चटे खायला येलं इथं. पुन्हा पाला आहे काचा का काचा पण पण ते काहीच खाईना बा इथं यायचं नुसतं बोंबलू लाग इथं. मग तिथून सोडलं आणि इथं बांधलं. आणि मेन म्हणजे मंडळी आता तुम्हाला सांगू खरं म्हणलं तर या मालकानं खरं म्हणलं तर हिला लखवलं गाणू नुसती तूरच खायला पाहिजे शेळी, पाला पिला कायच खाईना.
तर मंडळी खरं म्हणलं पाला तर खाई नाही ही शेळी, नुसती तूर आणि कापूस खाली पाहिजे असं करून. मी या मनानं खरं म्हणलं ते मालकानं लखवलं का नाही शेळीला, काय खायचं काय नाही म्हणून. हे खरं म्हणलं हटकून लखवलं का मुद्दामून लखवलं काय ते लखलेलीच आहे ते म्हणून का माहीत आहे बरं खरं म्हणलं तर. आता तिला असा चांगला चांगला असा हिरवा गार असा गवत टाकलं त्याच्या पुढं, काचा काचा पाला टाकला, येलं टाकले, काहीच खाईना बा. बस आंबाडी आंबाडी कापून टाकली त्या पुढं, आंबाडी खाईना काहीच खाईना, दुधी टाकली, फक्त ही तूर खायला खरं म्हटलं तर बरं. म्हणजे मेन म्हणजे ही शेळी हुशारी काढले चॅप्टर आहे, फक्त कापूस आणि तूर जास्त खायली का नाही. इथलं जरासं ते आता मागं आम्ही सोयाबीन काढत होता का, तर ते खाली पडले सोयाबीन पडत होतं खाली बी समजा त्याचं, आणि त्याचा सोयाबीन निघायला आता हिरवागार लगे. इथीच झाली सोयाबीन आमच्या इथं गावामध्ये, म्हणजे इथीच झाली आमच्या शेतामध्ये सोयाबीन. पण सोयाबीन उपटून टाकली त्या पुढं ती सोयाबीनमध्ये एवढं एवढं खाईना, पण जास्त करून जोर हे नाही तुरीवर कापसावर लय मारायली बा का नाही. तर पाहावं लागतं या शेळीचं काहीतरी करून समजा मग. तर मंडळी आता इकडे शेळी मी आता चारायला काढा बाहेर, बाहेर काढा म्हणजे सोडलं मी चारायला, आणि आता पण चारणं काय नाही का नाही. तर आता बराच टाईम झाला, साधारण तीन चार वाजे असेल बहुतेक, नंतर जास्त टाईम झाला असेल, मी का पाहिलं नाही मोबाईलवर किती वाजे म्हणून. तर मंडळी आता आपण या शेळी चारणार आहे का नाही चारणार आहे ते आता आपण नंतर पाहू, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू हा का नाही, पार्ट टूमध्ये. तर मग मंडळी आता आपण काय करू, आता व्हिडिओ इथंच एंड करू हा का नाही. तर त्या या शेळीचं आपण काय करायचं काय नाही ते तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओ दाखव सांगतो आणि दाखवतो तुम्हाला हा का नाही. तर मग चला आपण काय करू आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तो परत या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye. आणि ऐका आपण या आता पार्ट टू पण होणार याचा, तर पार्ट टू नक्की तुम्ही पहा, पार्ट टूमध्ये नेमकं काय होणार आहे म्हणून. खरं चला मग भेटून नवीन व्हिडिओमध्ये.